म्हैसाळच्या पाण्यासाठी जत पूर्व भागात तीव्र जन आंदोलन उभारणे काळाची गरज, तुकाराम बाबा. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आपणास पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, हे आमचं दुर्दैव आहे. यास जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील जी वंचित पासष्ट गावे आहेत त्या प्रत्येक गावात म्हैसाळचे पाणी मिळालेच पाहिजे. म्हैसाळच्या पाण्यासाठी जनरेटरची गरज असून जत पूर्व भागात त्यासाठी तीव्र आंदोलन उभारणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले. जत तालुक्यातील संख येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा येथे Chaitanya India in credit private limited कंपनीच्या वतीने खास मुलांसाठी वॉटर फिल्टर देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज बोलत होते. यावेळी कंपनीचे जत युनिटचे व्यवस्थापक आनंद पंचनमाळे, कवठेमहांकाळ युनिटचे व्यवस्थापक अमित मोरे, शाखा व्यवस्थापक अण्णासो सावंत, शिवाजी वाघमोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुमार बिराजदार यांच्यासह पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी शासन प्रशासनाने पाण्यासाठी जतकरांची कशी चेष्टा लावली आहे हे उदाहरणासह सांगितले. वर्षानुवर्ष पाणी देणारच असे आम्हाला सांगण्यात येत होतं, पण प्रत्यक्षात ज्यावेळी श्रीसंत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून आम्ही संख ते मुंबई पायी दिंडी काढली त्यावेळी आम्हास थेट लेखी आश देण्यात आले की जतला द्यायला पाणीच शिल्लक नाही. ऐतिहासिक पायी दिंडीनंतर जतकरांना आमच्या आंदोलनानंतर कळले की पाणीच शिल्लक नाही, पाणीच शिल्लक नव्हते ही वस्तुस्थिती असताना आम्हास पाणी देण्याचं आश्वासन देण्यात आलं, हे जनतेनं लक्षात घ्यावं. पाण्यासाठी श्रेयवाद नको तर पाणी आलं पाहिजे, यासाठी सर्वांनी एकसंघ लढा दिला पाहिजे. पाण्याच्या या लढ्यात आपण श्रीसंत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून कार्यरत असून आपणही सहकार्य करावे असे आवाहन केले. Chaitanya India in fin credit private limited कंपनीच्या वतीने खास मुलांसाठी वॉटर फिल्टर दिल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुमार बिराजदार यांनी कंपनीचे आभार मानले. यावेळी बोलताना कंपनीचे आनंद पंचनमाळे, अमित मोरे, अण्णासो सावंत यांनी कंपनीचे कार्य सांगितले.
शाखेमध्ये राहायचं, शाळेमध्ये हत्तीबाई असायच्या, त्यांच्या घरामध्येच आम्ही लहानपणापासून गेलो. ह्या शाळेमध्ये शिकणारे सर तुम्हाला पटणार नाही. एक एक मुलगा तहसीलदार झालेला आहे, एक एक मुलगा म्हणजे आता डॉक्टर आहे, कोण वकील झालेला आहे. एवढं मोठं सर ह्या प्राथमिक शाळेमध्ये शिकणारे मोठमोठे नामवंत वकील आहेत, काही उद्योगपती झालेले आहेत. मला वाटते जिंदाल सारख्या कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवरती राहुल आहे, बरोबर ना? आणि आता जे बाळगोपाळ डॉक्टर आहेत ते देखील ह्याच शाळेमध्ये शिकलेले आहेत, म्हणजे कुठल्याही इंग्लिश मीडियम मध्ये शिकलेले नाही आहेत. आणि हे कौतुकास्पद गोष्ट आहे की ह्या शाळेमध्ये शिकणारे व्यक्ती शंभर टक्के, मी देखील आज महाराज आहे. आणि हा आता अमित मोरे देखील मोठ्या पोस्टवरती आहेत. म्हणजे सगळ्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. प्राथमिक शाळा म्हणजे कमी समजण्याची आवश्यकता नाही आहे. खूप चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये जो कल आहे तो शाळेचा कल जो आहे तो प्राथमिक शाळेकडे ओढावा अशी देखील माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि आपले सर्वांची रजा घेतो. सर्वांनी एकदा.